नांदगावला ईद-ए-मिलाद-उन-नबी सण मोठ्या उत्सवात, शहरातून जुलूस काढत केला आनंद साजरा. इस्लाम धर्मात ईद-ए-मिलाद-उन-नबी हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. हा दिवस मुस्लिम बांधवांसाठी अतिशय खास असतो, कारण या दिवशी इस्लाम धर्माचे सर्वात लोकप्रिय संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला होता. असे मानले जाते की प्रेषित मोहम्मद यांचा जन्म मक्का येथे झाला होता. एकाच दिवशी हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माचे सण आल्याने यावर सलोखा राखून एक सामंजस्याचा प्रकार नाशिकच्या नांदगावमधून समोर आला आहे. येथील मुस्लिम बांधवांनी गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी ईद-ए-मिलाद-उन-नबी सण साजरा केला. यावेळी शहरातून विविध प्रमुख मार्गाने जुलूस काढत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजेच ईद-ए-मिलाद नबी साजरी केली. यावेळी लहान वृद्धांसह तरुण या जुलूसमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या जुलूसचा समारोप एच आर हायस्कूल येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शहरातील मान्यवरांचा जुलूस कमिटीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. Awaaz N News Marathi, Nandgaon.
और हमारे तमाम कमेटी के मेंबर से करता हूँ, तमाम हजरत को गुलाब से गुलाब पेश करके उनका इस्तकबाल करें उनके.